मित्रांनो, ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये जी अतिवृष्टी झाली होती त्या अतिवृष्टीची नुकसान भरपाईसाठी के वाय सी करावं लागतात. तर मित्रांनो, परभणीनंतर बऱ्याच जिल्ह्यातील शेतकरी ही के वाय सी याद्याच्या प्रतीक्षेत होते. त्यानंतर आमच्या जिल्ह्यातील के वाय सी यादी कधी येईल, आमचा जिल्हा के वाय सीसाठी कधी सुरू होईल, तर असे असे अनेक प्रश्न शेतकऱ्यांच्या मनात उद्भवलेले होते. त्यातच मित्रांनो, आपण ज्या जिल्ह्याविषयी माहिती घेणार आहोत त्या जिल्ह्यातील के वाय सीच्या याद्या ह्या प्रकाशित झालेल्या आहेत आणि शेतकऱ्यांची के वाय सीला हे सुरुवात देखील झालेली आहे. तर तो जिल्हा कोणता आहे? त्याचबरोबर मित्रांनो, तुम्ही जर त्या जिल्ह्यातून असाल तुमची देखील के वाय सी घरबसल्या आपल्या सेतू केंद्रावरून करून दिली जाईल. आणि तुम्हाला जर त्या जिल्ह्यातून असाल तर मला कमेंट करून सांगा, तुमची के वाय सी मी घरबसल्या आपल्या सेतू केंद्रावरून करून देईल. तर मित्रांनो, त्या जिल्ह्याविषयी माहिती घेण्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सुरेत्र, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून शेतकरी म्हणजे हिंगोली जिल्ह्यातील जे शेतकरी होते ते परभणीनंतर आमच्या जिल्ह्याचा नंबर कधी लागेल, मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की बाबा परभणीनंतर हिंगोलीचा नंबर लागणार आहे के वाय सीसाठी आणि शंभर टक्के ती गोष्ट खरी झालेली आहे. परभणीनंतर आता हिंगोलीच्या के वाय सीला सुरुवात झालेली आहे, के वाय सीच्या याद्या प्रकाशित झालेल्या आहेत. तर मित्रांनो, आपल्याकडे ज्या याद्या आलेल्या आहेत त्या औंढा तालुक्यातील जवळपास सावरखेडा, मार्डी, उमरा, शेंदुरसना, काठोडा आणि काठोडा तांडा या गावांची यादी आपल्याकडे आलेली आहे. आपण या गावातील शेतकऱ्यांची के वाय सी करून देऊ शकतो. त्यातच मित्रांनो, तुम्ही जर अदर गावातून असाल, आता हे चार पाच गाव सोडले तर तुमच्याकडं आता या बाकीच्या गावाचे माझ्याकडे या याद्या अजून आलेले नाही. तुम्ही जर या गावाव्यतिरिक्त मी जे नाव घेतले त्या गावाव्यतिरिक्त दुसऱ्या गावचे जर रहिवासी असाल तर तुमची देखील के वाय सी मला कमेंट करून सांगा. तुमच्या जर के वाय सी करायची असेल घरी बसून तर मी सु ते सुद्धा तुम्हाला घरबसल्या करून देणार आहे. तर बघाय झालं मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी के वाय सी केली, आता या हे जे चार पाच गावांची नावं घेतली मी, उमरा, सावरखेडा, मार्डी, शेंदूरसना, काठोडा तांडा आणि काठोडा, या ज्या गावांची के वाय सी झाल्यानंतर तुमचे जे के वाय सीची जी पावती आहे ती व्यवस्थित बघायची आहे. शेतकऱ्यांना सूचना की बाबा तुमची पावती घेते वेळेस अगोदर तुम्ही काय करायचं आहे, सरळ त्या पावतीवर तुमचा जे के वाय सी केल्यानंतर जी रक्कम येणार आहे ती रक्कम त्या प हे करणाऱ्यानं K Y C E K Y C करणाऱ्यानं ती रक्कम मांडून दिली का हे चेक करायचं आहे. ती जर नाही जे दिली तर तुम्हाला त्यांना सांगायचं आहे अगोदरच की बाबा आमच्या पावतीवर आम्हाला किती रुपये मिळणार आहेत, किती रुपये आमच्या खात्यावर वितरित होणार आहेत ते आम्हाला आमच्या पावतीच्या पाठीमागून म्हणा किंवा पावतीवर लिहून द्या. म्हणजे जेणेकरून कसं होतं मित्रांनो, माहिती तुम्हाला येऊ शकतात बारा हजार रुपये आणि तुम्ही काय करणार, सगळ्याला दहा हजार रुपये आले या कारणामुळं मला दहा हजार रुपये आले असतील असा विचार करणार आणि तुम्ही दहाच हजार रुपये जाऊन बँकेतून काढून घेणार. मग ते काय राहणार, वरचे जे पैसे राहणार आहेत ते तुमचे एक तर कटून म्हणजे बँकेतून काही आता तुम्हाला जी रक्कम आलेली आहे तुम्हाला एक्झॅक्ट माहीतच नसेल तर तुम्ही मग ती रक्कम विड्रॉ कशी करणार. मग त्यामुळे तुम्ही ई के वाय सी करते वेळेस काय करायचं आहे, तुम्ही त्या पावतीवर तुमची जी रक्कम तुमच्या खात्यावर वितरित होणार आहे ती तुमच्या पावती पावतीवर लिहून घ्यायची आहे. आता काही जण म्हणते बाबा ऑटोमॅटिकच त्याच्यावर आकडा येत होता, आकडा येत नसतो मित्रांनो, फक्त बँकेचं नाव येत असतं त्याच्या पावतीवर, आकडा वगैरे म्हणजे किती रक्कम वितरित होणार आहे असं काही येत नसतं. तर तुम्हाला ह्या व्यवस्थित गोष्टी बघायच्या आहेत. तर तुम्ही जर औंढा तालुक्यातून असाल किंवा हिंगोली जिल्ह्यातूनच असाल तर तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायचा आहे, जेणेकरून त्यांनासुद्धा माहीत व्हायला पाहिजे की बाबा के वाय सीला सुरुवात झाली आहे. तर परत एकदा सांगतो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.